Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. saswad, Jejuri, Pune येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स saswad, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
लवकर कॉपरेटिव्हमध्ये ते हॉस्पिटल हे ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि ह्याचं कॉम्बिनेशन आहे. फक्त काय झालं की हॉस्पिटलची इन्व्हेस्टमेंट आणि या सगळ्या गोष्टींमुळे जो केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे तो अलाईन करायचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. तो एकदा अलाईन झाला की त्याची अनाउन्समेंट लगेचच्या लगेच होईल. त्याच्यामध्ये मध्ये कोविडच्या काळामध्ये त्याला स्पीडअप आम्ही खूप घेतलं होतं, परंतु त्याला ब्रेक केंद्र सरकारच्याच ह्याच्यामधनं बसला की आम्हाला रिजेक्ट केली गेली फाईल आमची ती, त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये थांबलेलो आहे. कारण पूर्णपणे हॉस्पिटल विदाऊट गव्हर्नमेंटच्या सबसिडीशिवाय किंवा गव्हर्नमेंटच्या अनुदानाशिवाय उभं करणं खूप अवघड आहे. जसं इथे सोलरचा प्रोजेक्ट आम्ही करतो, ह्याच्यामध्ये पस्तीस टक्के सबसिडी मिळते, म्हणून purandarmilk तीन कोटी साठ लाख रुपये गुंतवते. नाहीतर मग कसं आहे की नुसतं सोलरवरती एवढी गुंतवणूक करून जरी बावन्न लाख रुपये आमचे वर्षाला वाचणार असले तरी सुद्धा गुंतवणूक खूप मोठी होती ती. तर त्यामुळे फेज आपल्याला त्या कराव्या लागतात. छोटं हॉस्पिटल करता येऊ शकतं, त्याच्याबाबत आम्ही विचार करतोय, पण त्या अजून आम्हाला त्या प्रमाणामध्ये त्याचं हे मिळत नाहीये, म्हणजे रिस्पॉन्स मिळत नाही. पण हॉस्पिटलचा प्रोजेक्ट हा निश्चितपणे आरोग्याच्या बाबतीमध्ये आम्ही करतोय. काय झालं की ह्या हॉस्पिटल असेल, साखर कारखाना असेल, ह्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट खूप मोठी आहे. आणि कैलासवासी काकांचं मत नेहमी असायचं की कुठली संस्था करताना स्वभांडवलावरती जावी, बिना कर्जाची जावी संस्था, जेणेकरून त्याचं शाश्वत प्रॉफिट आहे ना हे त्याच्यातनं येत जाईल आणि लोकसहभागातनं जावे आणि प्रत्येक सर्वसामान्य माणसाला ती संस्था किंवा ती कंपनी किंवा ती ऑर्गनायझेशन ही स्वतःची वाटली पाहिजे.
सोलरचं युनिट उभं राहिले आपलं आता.
रू उभं राहिले, एक तारखेला जनरेशन सुरू होतंय ना राजू, कनेक्शन एक तारखेला नेट मीटरिंग सुरू होतंय. त्याच्यामुळे जवळपास आहे ना आपलं सगळ्याचा मिळून आहे ना म्हणजे वीस लाख रुपयाच्या आम्हाला कोल्ड स्टोरेजला फायदा होणार आहे वर्षाला, डेअरी प्लांटला सतरा लाख रुपये आणि पेट्रोल पंपाला जवळपास पंधरा लाख असा एवढा फायदा होणार आहे. आणि पस्तीस टक्के प्लस सबसिडी पण त्या प्रोजेक्टवरती उपलब्ध होणार आहे, बरोबर ना. बावन्न लाख रुपये आहेत ना हे वर्षाकाठी आहेत ना, एक लाख आत्ता एक कोटी सहा लाख रुपये लाईट बिल येतं आमचं सगळं purandarmilkचं कोल्ड स्टोरेज, पेट्रोल पंप आणि ह्याचं, तर ते बावन्न लाख रुपयांनी कमी येऊन जाणार.
आणि विशेष म्हणजे saswad नगरपालिकेनंतर आम्ही करतोय तो प्रोजेक्ट, म्हणजे पहिला नगरपालिकेला आपण केला, ती पण देशातली पहिली. आता नगरपालिकेनंतर ते सुद्धा आहे ना, राज्याने आपला प्रोजेक्ट घेतला, केंद्राने पण आपला प्रोजेक्ट घेतला आणि आता ह्याच्यामध्ये अमृतमध्ये आणि जलजीवन मिशनमध्ये सोलर पंप त्यांनी कंपल्सरी केले, पण इनिशिएटर आपण आहे saswad नगरपालिका. अजून काय विचारायचं का बाबा साहेब?
पुरंदर मिल्क सगळे राजकीय प्रश्न नाही ऐकून घ्या.
काय नाही, मिल्क व्यतिरिक्त म्हणजे काय मी म्हणतो की पॉलिटिकल नाही ना आज इथं.
नंतर आता ते म्हणून ते आता ज्याच्यामध्ये आपल्याला माहित आहे विचारणं अपेक्षित नाही, ऐकून घेणं आपल्याला
हा, आणि होय सर, बरोबर ना. आणि सभासदांमध्ये काय आहे, खरं खरं सांगायचं म्हणजे साठ टक्केच ना, साठ टक्के सभासद माझ्याबरोबर राजकारणामध्ये नसणार आहे तिथं, बरोबर का नाही? हा, संस्थेमध्ये आहेत पण राजकारणामध्ये माझ्याबरोबर नाही, असे सभासद आहे. हे अरे तू पाहिलं ना राजू सगळ्यांना, राजू
असा प्रश्न आहे की आता तुम्ही सांगितलं की नोव्हेंबर डिसेंबरला कारखाना चालू होणार आहे, म्हणजे ह्या वर्षी अंतिम बिल नाही, पण पहिलं बिल किती असेल साधारण?
म्हणजे ऐका ना, होय व्हाईस चेअरमन ऐका ना, कारखान्यावरती आहे ना सविस्तर काय झालं, तुम्ही जवळ अर्जुन करे ना, पुरंदर तालुक्यातलं नाझरे आणि जवळ अर्जुन सगळ्यात पहिलं बागायत गाव आहे आमच्याकडे.
म्हैस पाणी हे सेपरेटच घ्या.
अजूनही आहे ना विहिरीवरती बागायचं, म्हणजे पुरंदर saswadला असून पुरंदर उपसा नाही आलेलं.
जवळ नाझरे आहे ना, संगमेश्वर पासून खाली पाणी आलं ना, त्यांचं कॅनल कधी सुरू करायचं हे ठरतं.
हा हा, दुसरं आपण पॅकेजिंग युनिटमध्ये पण मोठ्या प्रमाणावरती जातोय पुरंदर मिल्कमध्ये भविष्यामध्ये, त्यासाठी सुद्धा आम्ही निर्णय घेतला कन्स्ट्रक्शनमध्ये जायचं, कारण आम्हाला आहे ना भांडवल पाहिजे. आज कन्स्ट्रक्शनमध्ये जायचं कारण पण हेच आहे की आम्हाला कर्जाकडे जायचं नाही, कर्ज न घेताय ना स्व भांडवलातनं जेवढं उभं करता येईल. म्हणजे आज आमची जागा जी आहे saswadची, त्याच्यामधनं आम्ही जवळपास पन्नास कोटी रुपयापेक्षा जास्त भांडवल आहे ना उभं करू शकू एका फटक्यामध्ये, कन्स्ट्रक्शन जर आम्ही डेव्हलपमेंट जर तिथं केली तर.
कन्स्ट्रक्शनचा सेपरेट डायरेक्टर बॉडी की हीच डायरेक्टर बॉडीच्या अंतर्गत आपण करणार आहे पुरंदर?
सेपरेट डायरेक्टर बॉडी आहे ना, कंपनीची एकच आहे, डिव्हिजन वेगळं राहील. म्हणजे काही डायरेक्टरला आता त्यामध्ये डायरेक्टर बोर्ड ठरवेल, परंतु काही डायरेक्टरला त्याच्यामध्ये ती कन्स्ट्रक्शनची जबाबदारी दिली जाईल. आणि मी हे मी हे बोलायचं कारण असं आहे की अनेक शेतकरी मला भेटलेत, अनेक लोक भेटलेत की आम्हाला चांगला बिल्डर द्या डेव्हलपमेंटला याला, त्यामुळे म्हटलं की का नाही आपली पुरंदर मिल्कच त्या ठिकाणी डेव्हलपमेंटचं काम करत.
सभासदांना काय आणि सभासदांना काय सवलत ठेवणार आहे सभासदांसाठी?
हा, नॅचरली सवलत राहणार, सभासदांना दोन्हीकडून सवलत राहणार आहे, खरेदीमध्ये पण सवलत राहणार आणि फ्लॅटमध्ये जो फायदा होणार त्याच्यामध्ये पण डिव्हिडंड मिळणार, तुपासारखा पैसे मिळणार. आता
स- हा कारखान्यावरच आहे बाबा अजून.
हा
बरं का सर, तुम्ही नियम काढला ना, एक शेतकरी एक शेअर.
हा
सोमेश्वरला असं झालं, एक एक जणांनी दहा दहा शेअर घेतले, निवडणूक आली की दहा मतं त्यांच्याच घरची, आणि अशामुळे मग ती डायरेक्टर वगैरे ती होत होती.
हा
आपले एक शेतकरी एक शेअर.
बरोबर, हो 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 बरोबर. प्रत्येकाला शेअर घेता येणार
नाही, एका कुटुंबात असले दहा तरी तो दहा सातबारा एवढा सातबारा उघडला पण आपण तसंच ठेवलंय ना आपण पण.
सात बारावरती असले तर तसंच आहे, तसंच आहे. काय होतंय, फार्मर प्रोड्युसरमध्ये आपल्याला फायदा एक आहे की शंभर कोटीचा जो शंभर कोटीपर्यंत आपल्याला टॅक्स बेनिफिट आहे. म्हणजे आता एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत होतं, आता एक्सटेन्शन परत या आता बजेटमध्ये मिळेल आता डिसेंबरच्या ह्याच्यामध्ये, असं शक्यता आहे. त्यामुळे तो टॅक्स बेनिफिट खूप मोठ्या प्रमाणावर. आता आम्ही purandarmilkला यावर्षी सव्वीस लाख रुपये इन्कम टॅक्स भरलाय. ज्याची एफ पी ओ जर झालं तर त्याची आवश्यकताच पडणार नाही.
सर, प्रदीप सर, बोला काय प्रश्न?
आमचे आमचे प्रश्न वेगळे.
हा काय बोला बरं, बोला राजकीय बोला, चालेल मला विचार.
तुम्ही प्रश्नच बंद केलेत आमचे, तुम्ही प्रश्नच बंद केलेत आमचे, आम्ही काय बोललो?
बरं विचारा राजकीय फक्त, मी सांगेल आता.
एकशे त्रेचाळीस कोटी आणि अडुसष्ट कोटी जे आलेत त्या बाबतीत जी फ्लेक्सबाजी चालली, नेमकं काय आहे, आम्हाला खरी परिस्थिती सांगा.
पहिलं तर आहे ना, ती आकडेवारी चुकीची आहे. एकशे अठरा कोटी आणि बासष्ट कोटी आहे. टॅक्स सह रक्कम कधी बघितली जात नाही, त्याच्यासाठी ॲक्च्युअल खर्च किती आहे तो बघितला जातो. दुसरं म्हणजे ह्या ज्या सगळ्या प्रमा आणि सगळ्या गोष्टी आहेत ह्या आमच्याकडे जानेवारीपासून त्या ठिकाणी पेंडिंग आहेत. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, आमच्या शेवटच्या पावसाळी अधिवेशनातल्या शेवटच्या भाषणामध्ये आणि विधिमंडळातल्या शेवटच्या शेवटच्या मुख्यमंत्र्याच्या भाषणामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्याला ओरडून मी सांगितलं, कारण मी एकमेव होतो तिथं त्यावेळेस, आणि ओरडून सांगितलं, अरे saswad आणि जेजुरीवरती तरी बोला, कारण त्याचं हे आहे, फुरसुंगी आणि भेकराईवरती तरी बोला. त्याचं कारण असं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी अडीच वर्ष ते नगर उत्थानचे नगर विकास मंत्री म्हणून या महाराष्ट्राचं काम करतायत. अडीच वर्ष या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री म्हणून काम करतायत. काम थांबवण्यापलीकडं त्यांनी काही केलं नाही. पी एम आर डीचे डी पी फायनल केले नाहीत, पुणे कॉर्पोरेशनमध्ये वाढीव आलेल्या गावांचे डी पी फायनल केले नाहीत, रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये निर्णय नाही. मधल्या काळामध्ये पी एम आर डीची मीटिंग डी पीच्या बाबतची होती, ती मीटिंग असताना आम्ही सभासद आहोत त्याच्यामध्ये बारा तेरा जण. आम्हाला रात्री अकरा वाजता फोन आला अधिकाऱ्यांचा की उद्या मुख्यमंत्र्यांच्या गावची जत्रा आहे, डी पीची मीटिंग कॅन्सल आहे, परत त्याच्यावरती अजूनपर्यंत काम नाही. अशा प्रकारे काम होत नाही. आज महाराष्ट्रातल्या शहरांना बकाल करायचं काम जर कुणी केलं असेल तर ते नगर विकास खात्याने केलं. आज अक्षरशः पी एम आर डी सारख्या आज गावांची काय परिस्थिती आहे? आज आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेमध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला हे तुम्ही पत्रकारांनी बाहेर काढलं. सर्वसामान्य माणसांच्या पैशामध्ये आज जे महायुती सरकारला आलंय त्याचं कारण ते भ्रष्टाचार. सर्वसामान्य माणसांच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही पन्नास हजार आणि एक लाखाची अपेक्षा करताय, तुम्ही काय विकास करणार आहे? आज डीपीच्या बाबतीमध्ये करताय, एखादी गोष्ट थांबवायची. आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी दोन हजार बावीस अकरा बारा डिसेंबरला या पुरंदर तालुक्यातल्या नीरेपर्यंत, वीरपासून सासवडपर्यंत, वीरपासून सारोळ्यापर्यंत, त्या ठिकाणी नारायणपूरपासून सासवडपर्यंत, कात्रज मार्गे संपूर्ण राहून सासवडपासून वाघापूर मार्गे यवतपर्यंत, सासवडपासून वाघापूर मार्गे उरळीपर्यंत, फुरसुंगी, वडकी, उरळी हे राऊंड झाले. आंबेगावमधल्या कोळेवाडीपर्यंतचे सगळे रूट चाले झाले चालू. सगळे रूट चालू झाल्यानंतर सरकार बदललं की रूट बंद झाले का माहीत नाही. सर्वसामान्य माणसांनी नारळ फोडून पीएमपीएल ला त्या ठिकाणी रूट चालू केले. खानवडीसारखा आदरणीय महात्मा फुलेंच्या जन्मगावाचा रूट सुद्धा त्या ठिकाणी चालू केला गेला होता, तोही रूट बंद केला का? परवडत नाही म्हणून बिलकुल नाही. रूट चांगले होते, प्रॉफिटेबल होते, बंद का केले त्याचं काही कारण नाहीये. आणि आज दुर्दैव असं आहे, सासवडमध्ये एस टी डेपो आहे, बरोबर? एकोणीसशे शहाऐंशीला आदरणीय अनंतरावजी थोपटे साहेब त्या ठिकाणी मंत्री असताना सासवडला एस टी डेपो आला. सासवडमध्ये सातत्याने एस टी डेपोमध्ये ऐंशी ते अठ्ठावन्न गाड्या असायच्या, आज अठ्ठावीस गाड्या राहिल्यात. त्या अठ्ठावीस गाड्या सुद्धा आहे ना आठ लाखापेक्षा जास्त किलोमीटरच्या आहेत, म्हणजे दूर मारतात. एवढ्या भयानक परिस्थिती आहे. आता काल परवा सुद्धा साडेचारशे गाड्या साडेचारशे गाड्या मुख्यमंत्री महोदयांनी कॉन्ट्रॅक्टवरती घेतल्यात. म्हणजे आज आपण पुरंदर मिलच्या जागेमध्ये बसलोय, कॉन्ट्रॅक्टवरती गाई म्हशी घेतल्यात दूध काढायला, आणि गोठा बांधलाय कॉन्क्रीटचा. बारामतीचा एस टी स्टँड झाले साठ कोटी रुपयाचं, आपल्या जेजुरीचं एस टी स्टँड होते सहा कोटी रुपयाचं. तुमच्या लक्षात आलं का? ह्या सहासष्ट कोटीच्या एसट्या जर आम्हाला दिल्या असत्या बाबांनी तर कशाला आम्हाला आज मुलांची परिस्थिती अशी झालेली आहे ग्रामीण भागातल्या, शाळेला जायला जागा हे नाहीये, मुलींची अवस्था एवढी बिकट झालेली आहे. आज शाळेला कॉलेजला जाण्यासाठी सर्वसामान्य माणसांना तर आज काळदरीपासूनची लोक आली, आज नव्वद टक्के पुरंदर तालुक्यातल्या गाड्या बंद केल्या. आणि हे काय करतात माहितीये का? केवळ आहे ना हॅरॅसमेंट. या पुरंदर तालुक्यामध्ये आज एवढ्या भयानक प्रमाणात, आता काल आम्हाला आहे ना, मी आदरणीय आमदार अशोक बापूंशी पण बोललो, आदरणीय आमदार संग्रामदादांशी पण बोललो. काल आम्हाला असं समजलं की डीपीडीसी मध्ये आम्हाला एकही रुपया निधी दिला नाही पालकमंत्री म्हणून. यांच्या बापाच्या घरचं डीपीडीसी नाही ना, आज जर मला म्हणायचंय पुरंदर तालुका जर सोडा ना आम्हाला, आम्हाला स्वतंत्र देश डिक्लेअर करा, आमचं आम्ही करू. हा ना काळेसाहेब, एवढंच मन जळतंय ना, तुम्ही आज आमच्या एसट्या थांबवताय, आज कॉन्ट्रॅक्टरची भरती करताय, तुम्ही आज त्या ठिकाणी पशुसंवर्धनचे अधिकारी देत नाही, दहा दहा लोक मुद्दामून अडवताय, आज आमचे पी एस ओ त्या ठिकाणी होऊन देत नाही, सात सात पी एस ओ मंजूर झाले असताना, आणि केवळ कॉन्ट्रॅक्टरची भरती करायची, प्रत्येक ठिकाणी अडवणूक करायची, आज निधी द्यायचा नाही. तुम्हाला निधी पुरंदर काय टॅक्स देत नाही का? पुरंदरला काय नाही का? कशामुळे निधी नाही दिला जात? तुमची नावं लावा ना. मी आज पत्रकार परिषद घेतली का जेजुरी? ठीक आहे, तुम्ही केलं बाबा, आम्ही मूर्ख आहोत, आम्ही प्लॅनिंग केलं केलं. तुम्ही आज मला सांगा, तीनशे दोनशे साठ कोटी रुपयाचा विकास आराखडा जेजुरी नगरपालिकेचा, बरोबर? मुख्यमंत्र्यांनी नारळ फोडला, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी नारळ फोडला, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नारळ फोडला, आपला माजी पण तिथे होता. आम्ही गेलो, मी शब्द तरी काढला का? आम्हाला घेणं देणं नाही, काय तुम्हाला घ्यायचं ते नावावर तुमच्या काढून घ्या, सातबारे आमचे, पण आहे ना आमच्या तालुक्यामध्ये विकास करा. मी एक अपभ्रंश उच्चारला का कधी? कारण तिथं मला माहिती आहे, तो प्रोजेक्ट आम्ही केलाय. कडे पठारला जायला किती पायऱ्या आहेत हेही मला माहिती आहे, एकशे पंचावन्न दीपमाळांचं काम करायचं हेही मला माहिती आहे, कुठले दगड बदलायचे पुनर्वसन खात्याबरोबर बसून हेही आम्हाला माहिती आहे, कुठली मंदिरं करायची आहेत हेही आम्हाला माहिती आहे, कुठल्या तळांना होळकर तलावाला काय करायचंय, पेशवे तलावाला काय करायचंय, त्या ठिकाणी लवथळेश्वरला काय करायचंय, ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन आम्ही केलं. अडीच तास खासदार महोदय सुप्रियाताई सुळे आणि आम्ही आहे ना त्या ठिकाणी सुप्रियाताई आणि आम्ही उभे होतो मंत्रालयाच्या त्या ठिकाणी आहे ना मीटिंगला उपस्थित राहण्यासाठी, मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये. त्याचा व्हिडिओ कधीतरी मी तुम्हाला शेअर करेल, तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला, आज ह्या सगळ्या गोष्टी केल्या. आम्ही कुठे बरं काढलं का? दीड वर्ष झालं त्याला, आता दीड वर्षापूर्वी नारळ फोडायला हे सगळे होते. मलाही त्या ठिकाणी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून बोलवलं नाही, आपल्या खासदार सुप्रियाताई सुळेंनाही लोकप्रतिनिधी म्हणून बोलवलं नाही. आम्ही कुठेही त्याचा ब्र काढला नाही. का नाही काढला? कारण आम्हाला ना सुप्रियाताईंना आम्हाला ब्र महत्वाचा आहे. हा बघा व्हिडिओ आहे त्याचा प्रूफ, विकास आराखड्याचा व्हिडिओ सुप्रियाताई आणि मी आहे. आणि त्या विकास आराखड्याच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं, अनेक प्रश्न नगर विकास मंत्री म्हणून आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी विचारले, उपमुख्यमंत्र्यांनी विचारले, अनेकांनी विचारले, त्या प्रत्येकाला उत्तर देऊन त्याचा सगळ्याचा रिव्ह्यू घेऊन कशा प्रकारे असावं आणि पारदर्शक पुरातत्व खात्याकडून का व्हावं हेही सगळं आम्ही सांगितलं होतं. क्रेडिट घेणं हा आमचा विषय नाहीये, क्रेडिट घेणं हा विषय माझाही नाहीये, खासदार सुप्रियाताई सुळेंचा पण नाहीये. अजून तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राचं क्रेडिट घ्या, परंतु माझं एक म्हणणं आहे की काम कुठलं थांबवू नका.
आज जर ह्या योजना जानेवारी फेब्रुवारीमध्येच मंजूर व्हायला पाहिजे होत्या. मी कुठल्या नगरपालिकांना दोष देणार नाही, पण या राज्यामध्ये दोनशे पंच्याहत्तर पेक्षा जास्त नगरपालिका आहेत. saswad नगरपालिका महाराष्ट्रात नाही, देशामध्ये एक नंबरला आली. जेजुरी नगरपालिका स्वच्छ भारतमध्ये एकोणीसाव्या क्रमांकावरती आली, जी कुठेही नव्हती. ह्या नगरपालिकांनी परफॉर्मन्स केलाय, ह्या नगरपालिकांना मागं का ठेवलं? सात महिन्यापूर्वी तुम्ही केलं नाही, आज का मंजूर केलं? क्रेडिट घ्यायला का निवडणूक लढवायला? लोकांनी ठरवायचं ते काय करायचं. परंतु मला दुर्दैवाने हे सांगायचं की काय झालं माहितीये का, ह्या गोष्टींवरती ना बोलायची सूचना केली जाते आणि ह्या गोष्टींवरती काय बोलणार ना आपण. आज दुर्दैव हे ते मी एकच गोष्ट सांगेन, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या शहरीकरणाला बकालीकरण करायचंय ना, सगळ्यात पहिलं काम कोणी केलं असेल ना तर नगर विकास खात्याने केलंय. गेली पाच वर्ष सगळ्यात जास्त भ्रष्टाचार, सगळ्यात जास्त बकालीकरण जर कुणी केलं असेल तर ते नगर विकास खात्याने त्या ठिकाणी महाराष्ट्राचं केलंय आणि शहरीकरणाचं वाटोळ केलंय. आज आम्ही बघतोय भेकराईपासून फुरसुंगीपासून सगळीकडे आंबेगावपर्यंत बघतोय काय अवस्था झाली आहे ना महाराष्ट्राची आणि शहरीकरणाची, हे तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय. आजही आहे ना saswadला आमच्याकडे निधी नाही, रस्ते करायला निधी नाही, आमच्या स्कीम थांबवल्या जात आहेत. जेजुरीमध्ये पण तीच परिस्थिती आहे, इथून तिथून आम्ही वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये बसवतोय आणि ते पुश करायचा प्रयत्न करतोय. अमृत टू मध्ये आमची आज नगर विकास हे नगर उत्थानमध्ये स्कीम बसवली. आम्ही अमृत दोन मध्ये ना मागणी करत होतो, केंद्र सरकारच्या नगर विकास खात्याने ना आमची शिफारस केली आहे saswad जेजुरीला ना अमृत दोन मध्ये बसवा. का अमृत दोन मध्ये बसवा? कारण आमच्या नगरपालिका लहान आहेत, आम्हाला पाच टक्के रक्कम पण भरता येणार नाही. आज मला saswad नगरपालिकेला ही स्कीम करत असताना सात कोटी चव्वेचाळीस लाख रुपये भरायचे, जेजुरी नगरपालिकेला जवळपास साडेतीन कोटी रुपये भरायचे. कुठून आणणार आहे आम्ही? आज आम्ही लाईटमध्ये पण पैसे वाचवतोय, त्यालाही हे करतोय. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्याचा विचार नाही करत येतो. नुसतं फ्लेक्सबाजी करायची, आपलं क्रेडिट घ्यायचं आणि त्या बाबतीमध्ये मी आणलं, तुम्ही आणलं काय सगळंच तुम्ही आणलं. मी म्हणतो माझा आमदार फंड पण तुमचाच आहे, माझा आमदार फंड पण तुम्ही घ्या, तुम्हीच नावं लावा. आता करतायच काही बोर्ड मी बघितलेत, काही बोर्डवरती आता त्या ठिकाणी सुप्रियाताईंचं नाव नावावरती स्टिकर लावलंय विजय शिवतारेंचं, आणि काही बोर्डवरती दुर्गाडे सरांचंही नाव लावलंय. मी दोष देत नाही दुर्गाडे सरांना किंवा ह्यांना, परंतु आज मला दुर्दैवाने हे सांगायचं की अनेक बोर्ड आहेत ना आमदार निधीचे, अनेक बोर्ड डीपीडीसीचे, अनेक बोर्ड वेगवेगळ्या निधीचे, बरोबर आहे का चुकीचं आहे? काही बोर्ड जाळले जात आहेत, जाळणीच्या त्या ह्याच्याने काळे बोर्ड पडलेत, काही बोर्डवरती डांबर भासले.
बोर्ड आणि नावासाठी आहे ना कधीच कुठली गोष्ट आम्ही त्या ठिकाणी केली नाही. आम्हाला शिकवणूकच ते त्या ठिकाणी सर्वसामान्य नावापर्यंत पोहोचायचं. ज्यांचे बोर्ड मोठे आहेत ना, आयुष्यभर आहे ना बोर्ड लावण्यामध्ये त्यांचे गेलेले आहेत. आज सरकारी बोर्ड पण अधिकार नसताना बोर्ड लावतात, आम्ही ऑब्जेक्शन नाही घेतलं कधी. जेजुरीच्या बाबतीमध्ये कधी बोललो का मी सांगा? दीड वर्ष झालं त्या कार्यक्रमाला, सुप्रियाताई कधी बोलल्या? भाषणात पण बोललो नाही आम्ही. का नाही बोललो? कारण आम्हाला आम्हाला वाटतं की आमच्याकडे यावं सगळं काय, नुसतं बारामतीला नको, नुसतं इतरांना नको, जे मंत्री आहेत त्यांना कोट्यवधी रुपये देत आहे. आज आमचे रस्ते जे आहेत, रस्त्यांच्यासाठी निधी नाही दिला जाते. ओरडतोय, रडतोय, दहा वेळा जाऊन पाया पडतोय, पाया पडल्यानंतर हसतात मागणं. काय काय मंत्री तर मला डायरेक्ट म्हणतात, मंत्र्याचा पी एस म्हणतो या आमच्या पक्षात मग तुम्हाला निधी देतो. ही अवस्था आहे महाराष्ट्राची. काय काय जण टक्केवारी मागतात, सहा टक्के, तीन टक्के, पाच टक्के, चार टक्के असले धंदे. आज मला एक गोष्ट सांगायची की ह्या निधीवरती तुम्ही बोलताय, आज दुर्दैवाने आपल्या तालुक्यामध्ये दुष्काळ होता, निनोमुळे जे चक्रीवादळ होतं मागच्या वर्षी त्याच्यामुळे दुष्काळ पडला. आपलं नशीब चांगलं आहे, या नॅनो चक्रीवादळाचा परिणाम हा दोन वर्ष सातत्याने होणार होता, परंतु यावर्षी पाऊस झाला. परंतु दुर्दैवाने मागच्या वर्षी सुद्धा पुरंदर तालुक्यामध्ये saswad जेजुरी भागामध्ये पाण्याची टंचाई व्हायला हे सरकार कारणीभूत आहे. कारण ह्यांनी आहे ना त्या ठिकाणी पाणी टंचाई क्रिएट केली क्रिएट केली कारण ह्या योजना आहेत ना, ह्या एक वर्षापूर्वी त्यांना दोन्ही योजना व्हायला पाहिजे होत्या अमृतमध्ये, ह्या केवळ झाल्या नाही. का? त्याचं कारण आहे ना, त्यांनी एक्सप्लेन करावं ना. आज टॅक्सच्या बाबतीत पण ते घोषणा करतात, हे टॅक्स ते टॅक्स, आता म्हणतात ग्रामपंचायत सारखं टॅक्स. अरे हे तर रेकॉर्डिंग आहे, माझं बोलणं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलण्या काही मंडळी आता म्हणतात की फॉलोअप करत नाही मी म्हणून, बरोबर? फॉलोअप माझा नाही. आता काय फॉलोअप करायचं? भांडी धुवू यांच्या घरी जाऊन का कपडे घासू? आता मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन कपडे धुवायचे बाकी राहिले. मुख्यमंत्री भेटतात ते रात्री चार वाजता आणि तीन वाजता, दिवसभर वेळ मागितली तरी भेटत नाही. काय करायचं आपण त्याला? मध्ये घुसलं तर म्हणतात थांबा थोडा वेळ. दुर्दैव असं आहे या महाराष्ट्राचं. मला आपल्या सगळ्यांना सांगायचं की आजच्या सरकारमध्ये म्हणजे मी हे कधीच बघितलं नव्हतं, कारण मला लोकांनी कधीच निवडून दिलं नव्हतं. दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा निवडून दिलं. पण दुर्दैवाने महाराष्ट्राचा विकास हा केवळ आणि केवळ राजकारणातल्या अपवृत्तींमुळे ना त्या ठिकाणी खुंटलेला आहे. आज जर शासनाच्या सगळ्या योजना आहेत ना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या ना तर त्या ठिकाणी कुठल्याही विकासाला ना त्या ठिकाणी तडा जाणार नाही. सगळे विकास आहेत ना आपोआप होतील, माणसाला कुणाकडे जायची गरज नाही.
आजही माझ्या तालुक्यामध्ये मी अभिमानाने सांगतो, नव्वद टक्के माझी कामं आहेत ना, ह्याचे उद्घाटन मी असेल का नाही, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, नव्वद टक्के उद्घाटन ही माझ्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांनी त्या त्या गावामध्ये केली तर कामही सुरू केली. आम्ही उद्घाटनालाही कधी जात नाही, एक्सेप्शनल लोक मानतात तिथं या म्हणून नारळ फोडायला जातात. आणि तुम्ही तर बघताय पाट्यांच्या बाबतीत मी सांगायची गरज नाही, स्टिकर तर तुम्हाला माझ्याकडे फोटो आलेत, मला लोक चिडून फोटो पाठवतात, सर हे बघा स्टिकर लावलेत नावांवरती. म्हटलं लावू दे, आता काय करणार ना, त्याच्यावरती काय बोलणार, कारण सगळ्यांना सध्या श्रेयवादाची लढाई चालू आहे. प्रत्येक जण नवरदेव झाला. आता माझीच चुकी आहे, दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस मी आमदार झालो, मी ठरवलं मी आमदार म्हणून बिरुदावली लावणार नाही, मी लोकप्रतिनिधी. पुरंदर तालुक्यातला प्रत्येक माणूस आमदार आहे, त्यामुळे सध्या सगळेच आमदार आहेत.
तीनशे.